केवढो मासो आहे बघा, एवढो मासो आहे ना हांजीत, मी स्वतः असो कधी बघितलं नव्हतं रिअल. पकडू आणि प्रशांत दादा काय ना इकडे मासो मासो केवढो भेटलोय बघा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आहे ना खूप दिवसांना आहे ना मासे पकडू जाता आहे, तर बघूया काय काय भेटत आहे. सकाळचे आता ना 8 वाजले आहेत आणि आत्ताच उठले आहे मी. घरचे बापसाचे टोपणे खाल्ले आहे आणि बाहेर पडले आहे. आणि पुढे बघा नेहमीप्रमाणे दीपराज आहे. माझ्या हातात एक जाला आहे, दीपराजच्या हातात आहे, माझ्या हातात विंड आहे, छत्री आहे आणि जाला आहे आणि एक यो मोबाईल, त्याच्यात मी शूटिंग करते आहे. बघूया काय काय भेटतं आहे. हे सगळे माझे वस्तू हे बघा. आणि पुढे दीपराज आहे. आता लावणी वगैरे सगळी काय लावून झालेली आहे, त्यामुळे मासे पकडू काय मजा येत, फक्त भेटू दे फक्त बस. आणि हो कसो बघा कसो वाढलोय तो, खतरनाक. आणि खाली हो चिखल आहे पुरं बघा, पाय माझं जवळजवळ जात आहे बघा एवढं. पुढे एक साकव आहे, तर आपण दाखवते तुम्हाला कसा आहे. तर लवकरात लवकर जाऊन जाली सोडूया पटापट. हे बघा साकव मस्तपैकी. सकाळचं वातावरण आहे त्यामुळे ना मस्त भारी वाटतंय. आणि हो बघा ह्यो आता येत आता थोड्या वेळात असं वाटतंय. चला जाऊया, जास्त उशीर न लावता. काही ना जाऊया मग, काय ना जाऊया. दीपराज म्हणता मल्यात ना जाऊया, तर चला मल्यात ना जाऊया. मग पाणी पण बऱ्यापैकी आहे या बघा. ह्याच्यात आहे ना एकच भीती, कोण जनावर वगैरे असला ना तो बाहेर बीर पडायचा. आणि नेमके हे बघा चपला पण नाही घातले आहे. मी काय आता आहे ना ह्या पाण्यात जायत नाही, दीपराज आहे ना वर गेलो हो बघा तिकडे त्या साईडला तुम्हाला दाखवतोय, इकडे येत ना त्यावेळी बघा. आणि ह्यांनी ना इकडे जाला लावलेली आहे, ह्यांचं प्लॅनिंग तुम्हाला आधीच सांगतोय. हे असा जाला लावलेली आणि ही कोंड आहे, ह्याच्यात ना मासुलय असता, तिकडे पण मासुलय असता. तो बघा दीपराज बघा तिकडे गेलो बाहेरच्या साईडला. मी काय आता इकडं बाहेर जायत नाही आहे. आणि ह्यांचं प्लॅनिंग असं आहे, इकडे ह्या जाला लावलेली आहे, म्हणजे एका बाजून ह्यो आहे ना इकडे मासो अडवतात आणि दुसऱ्या बाजून आहे ना हे बघा पाग मारत येतात. हे बघा हे दोघे जण आहेत, कोण आहे माहीत नाही आहेत, प्रशांत दादा आणि अजून एक कोणतरी आहे. तर हे इथपर्यंत आहेत ना पाग मारत येतात. तर आता जे इकडे जवळ येतील ना त्याच्यात आडच मासे भेटतील, ते बघूया आपल्या काय बघू भेटता इकडे आता. बघा ह्या पागात भेटलो आहे हो बघा.
सेटिंग बघा काय आहे ती, दोघे जण कसे आहेत बघा, एकदम पागणार. हे बघा. आणि ह्या बघा, त्या माझ्या पुढ्यात ह्या इकडे जाला लावलेली आहे आणि ह्या दोघांच्या पलीकडे एक जाला आहे आणि ह्यामध्ये आहे ना इकडे स्पॉटला ह्या लावलेली आहे, असा जाला लावलेली आहे असा.
आणि दिसत ना.
आमच्या कोकणातली माणसा लय हुशार, कशी सेटिंग लावलेली आहेत बघा. आणि ही कोंड आहे पुरीच्या पुरी. तर इकडे प्रशांत दादा बोललो आहेत म्हणून. आता इकडे बघूया आपल्या काय भेटताय. तुमच्याकडे काय आहे काय? तुमच्याकडे काय आहे काय? इकडे काय नाही.
हे गावात मोठे पागी प्रताप भाटकर यांचा मुलगा.
हां, गावातले मोठे पागी प्रताप भाटकर यांचा मुलगा आहे बघा. हे जाला पण त्यांनीच बांधल्यानी आहे ना?
हा. गेले खय?
आहेत ना. ती बघा, बापरे, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा. आ हा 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 हा. हो बघा केवढं तो मासू बघा केवढं भेटलो आहे. हो बघा मंडळी, बाप रे, आई शपथ, आईला कामच झाला बघा. आ हा हा हा, नाद नाही करायचा. काय टायमिंग आहे बघा. आपण आला होता आज mase पकडू आणि प्रशांत दादा काय ना इकडे मासो केवढं भेटलोय बघा. तो पण या कोंडीत, आमच्या चिंचकरीतल्या कोंडीत केवढं मासो भेटलोय बघा. काय आहे ही कानय?
नाही, तो वेगळं मासा जरा.
आ हा हा, केवढं मासो आहे बघा. समाधान बघूनच. सो पाऊस आलो त्यामुळे छत्री घेऊ आलो होतो. हा हा, वर वर टाकायचं, वर टाक. नाद नाही करायचा बघा. आला होते तो फायदा झालो सकाळच. एक नंबर दादा, कामच केलंच बघ, नाद नाही करायचो. ह्याचं नाव काय? माशाचं नाव काय?
माशाचं नाव आहे तो वेगळा मासा आहे.
वेगळो मासो आहे, आम्हाला नावच नाही कळत याचा. मोठो बागी आहे तरी पण त्याका नाव माहित नाही आहे. हा हा हा, जबरदस्त मारलंच वाटतं त्यास. होय, मानगोटा दाबलंच वाटतं त्याचा. पावसामुळे आहे ना माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसा. मासो एक नंबर आहे पण. हा हा हा, फायदो झालो इकडे आलेलाच हो, काय ना काहीतरी. केवढो मासो आहे बघा, एवढो मासो आहे ना हांजीत. मी स्वतः असो कधी बघितलं नव्हतं रिअलमध्ये आमच्या हांजीत चिंचकरीच्या. तर म्हणजे चिंचकरच्या कोंडीत मच्छर पण लय चावत आहेत. तर ह्या माशाचं ना नाव समजत नाही, मोठे पागी असून पण ना त्यासनी नाव समजत नाही. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ह्याचा काय नाव आहे ता. आणि दीपराजाक पण हे बघा मासे भेटले आहेत. दीपराजान बाहेर ना पकडून आणल्यान, पण दीपराजच्या चेहऱ्यावर खुशी बघा, जो मासो बघून खुशी आहे ना, पहिल्यांदाच बघितल्याने एवढं मोठं मासो पकडताना वगैरे. मंडळी हे बघा मासे किती भेटले आहेत बघा. एक मोठो मासो आणि ही बघा ही बोयर आहेत, शिंगटी आहे. हे सगळे एवढे मासे भेटलेले आहेत आपल्या. आता आपण इकडनं सटकूया. तर चला, धन्यवाद दादा. चला तर मंडळी, कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे ना ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि काळजी घ्या.